तर वाघोलीच्या स्वामी मठामध्ये चालले, तर भेटूया आपण त्या स्वामी मठामध्ये. तिकडे काही ब्लॉग बनवणार आहे, तर तिकडचे काही शूट येतील ते आवर्जून पहा. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्ही लोक कमेंट नाही करत तर कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कशी आहे. आवडली असेल तर सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब पण खूप जण करत नाही त्या व्हिडिओना, तर सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक पण करा. हे आमचे टीम मित्र.
तर मित्रांनो, ज्या हिडन जागेबद्दल आम्ही आता बोललो होतो, म्हणजे पूर्ण व्हिडिओमध्ये स्टार्टिंगला जे तुम्हाला बोललो त्या जागे आता आलेलो आहोत आम्ही, आता आतमध्ये जाणार आहोत. पण त्याआधी तुम्हाला एक सांगतो, जर तुम्ही मुंबईमधून किंवा कारने किंवा अदर कुठल्या कार बाईक झाले त्याने जर येत असाल तर कारसाठी, कार आणि रिक्षासाठी पार्किंग बाहेर आहे, तिथून तुम्ही मंदिराच्या आवारामध्ये येऊ शकता. आता आम्ही सद बाहेरच आहोत, आता आतमध्ये जाणार आहोत. मंदिराच्या बाहेरच गार्डन आहे, लहान लहान मुलांसाठी खेळण्यासाठी.
तुम्ही जर येणार असाल विकेंड विकेंडसाठी किंवा थर्टी फर्स्टसाठी येणार असाल आणि तुमचा प्लॅन असेल आणि थर्टी फर्स्टला एकादशी आहे, तर विकेंडलाही चांगला स्पॉट आहे. तुम्ही बघू शकता तिकडे की लहान पोरांसाठी खेळण्यासाठी आहे, वृद्ध व्यक्ती असतील त्यांच्यासाठी बसण्यासाठी झोपाळे वगैरे आहेत.
हॅलो.
तुम्ही गप्पा गोष्टी करण्यासाठी येत असाल तर ही चांगली प्लेस आहे आणि जरूर भेट द्या या मठाला. स्वामी समर्थांचा मठ आहे इकडे.
आणि इथेच गणपती मंदिर सुद्धा आहे आतमध्ये, ते हिडन आहे, अजून जास्त कोणाला माहित नाही ही जागा, त्यामुळे हे हिडन प्लेस आहे.
आणि इकडे आले होते ना एकदम मन प्रसन्न होते, शांत वाटते, जरा रिलॅक्स करू शकता. आणि जर तुम्ही वेडिंग फोटोग्राफी करायला येत असाल तर इकडे वेडिंग फोटोग्राफीसाठी पण चांगली प्लेस आहे. आणि अजून काही ठिकाणे आहेत, तुम्ही तुम्हाला आम्ही दाखवणार आहेत, ते नक्की बघा व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही दाखवू तुम्हाला.
इकडे
आणि जर तुम्हाला हा लोकेशन पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, आम्ही तुम्हाला हा लोकेशन कमेंटमध्ये नक्की सांगू.
हे बघा, आत्ता तुम्ही बघू शकता हे पाठी आहे ते स्वामी समर्थांचं मठ आहे आणि या साईडला इथं इथे आहे ते गणपती मंदिर, ते अंडरग्राऊंड आहे, ते दाखवू तुम्हाला आम्ही.
तर आपल्यासोबत मंदिरातले काका आहेत, जे इकडे मंदिरामध्ये असतात, त्यांच्याकडून थोडी माहिती जाणून घेणार आहोत. काका, म्हणजे एक तारखेचा आता आम्ही बॅनर बघितला, त्याचं म्हणजे काय आहे?
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आता आपण वाघोलीच्या श्री स्वामी समर्थ मठामध्ये आहोत आणि याचं नियोजन असं आहे की ह्या मंदिराला लागूनच अंडरग्राऊंड गणपती मंदिर आहे, जे पंचवीस वर्षापूर्वी बनलेलं होतं वडिलांच्या हस्ते. तर त्याचा वर्धापन दिवस रौप्य महोत्सव आहे. त्यानिमित्त आपण भक्तांसाठी छप्पन भोगचा प्रयोग आज करतो आहे. त्याच्यामध्ये छप्पन भोग अर्पण करणार देवाला आणि त्याच्यानंतर महापूजा होणार, सत्यनारायणाची पूजा होणार आहे, अभिषेक होणार आहे, त्याच्यानंतर महाआरती होणार आहे. या महाआरतीमध्ये ज्या लोकांनी छप्पन भोगमध्ये भाग घेतलेला आहे, ज्यांनी पैसे भरले, त्यांचा हस्ते आरती होणार आहे. त्याच्यानंतर महाप्रसाद वाटला जाईल आणि जो छप्पन भोग आहे तो प्रत्येकाच्या घरी नेण्यासाठी आम्ही थोडा थोडा प्रसाद म्हणून त्या भक्तांना देणार आहोत. आणि ह्याच दरम्यानमध्ये इथे मंदिराच्या वतीनं मी आयुर्वेदिक वनस्पतीचं तेल बनवलेलं असतं, जे शनिदेवावर वाहिलेलं आहे तिळाचं तेल, ते आयुर्वेदिक तयार करून लोकांना मसाजसाठी फ्री देणार आहोत. तसंच छोटी छोटी रोपं, जी जसं झेंडू, जास्वंद, गुलाब यांची रोपं पण आम्ही भक्तांना प्रसादातून फ्री देणार आहोत. त्यावेळेला लोकांनी त्याचा लाभ घ्यावा आणि स्वामींचा आशीर्वाद घेऊन वर्षाची सुरुवात करावी, गणपती बाप्पाचा आशीर्वाद घ्यावा. समोरच आमचं आबदेश्वर महादेव मंदिर आहे आणि येताना तुम्ही बघितलं असेल आमचे वाघेश्वरी माता मंदिर आहे, जवळच शनीचं देऊळ आहे आणि बाळूमाता मंदिर. त्यामुळे इथे वाघोलीत आल्यानंतर तुम्हाला अनेक देवदेवतांचं दर्शन होईल आणि तुमचं वन दिवसात एक दिवसाची धार्मिक पिकनिक होऊन जाईल. श्री स्वामी समर्थ.
तर आता तुम्ही बघता की बाकीचे लोक आहेत ना, थर्टी फर्स्टला लेट नाईट पार्टी वगैरे करतात, तर ती पार्टी न करता एक धार्मिक धार्मिक ठिकाणी या. आणि दुसऱ्या दिवशी थर्टी फर्स्टला तर एकादशी आहे आणि दुसऱ्या दिवशी गुरुवार आहे, तर नवीन वर्षाची सुरुवात जर तुमची अशा पद्धतीने होत असेल तर समजा पूर्ण वर्ष तुमचं अशाच पद्धतीने जाणार.
आहेत ना, ते स्वामींच्या मठाच्या बाजूचाच एक गुहेर मंदिर आहे जे गणपतीचं आहे आणि इतकं चांगलं मंदिर आहे इकडे की आता आम्ही बाहेर उतरतोय. म्हणजे हे किती आतमध्ये आणि खोल जागेमध्ये बनवलं आहे ते बघू शकता तुम्ही.
सर्व लाकडाच्या पायऱ्या, लाकडाचं बांधकाम बांधकाम
हे लाकडाचे आहेत आणि मस्त चांगलं वातावरण आहे. आणि इकडे जास्त करून कोणी पब्लिक आणि म्हणजे कोणीच येत नाही इकडे, हिडन प्लेस म्हणूनच ओळखलं जातं याला. आणि तुम्ही पण आवर्जून या वास्तूला भेट द्या. जसं मागच्या व्हिडिओमध्ये मी जसं सांगितलं की मठ होतं, मठाच्याच बाजूला हे गणपती मंदिर आहे. तर तुम्ही मागाशी बघितलं व्हिडिओमध्ये ते होतं श्री स्वामी समर्थांचा मठ आणि माझ्या एक्झॅक्ट बरोबर डाव्या साईडला आहे Ichhapurti Ganpati मंदिर आणि गणपती मंदिराच्या समोरच आहे एक्झॅक्ट महादेवाचं मंदिर. महादेवाचं मंदिर नाही पण ते एका झाडाखाली बसलेलं आहे आणि स्वयंभू आहे ते.
स्वयंभू आहे.
आणि गणपती मंदिराच्या समोरच बाळूमामांची मेंढ्यांचा एक गृह आहे तिकडे. तर जर या ठिकाणी येत असाल तुम्ही तर आम्हाला कमेंट करा की आम्ही तुम्हाला एक सांगू की लोकेशन कुठे आहे, कसं यायचं आहे. जर तुम्ही फोर व्हीलरने किंवा गाडीने येत असाल तर आम्ही तुम्हाला लोकेशन पण देऊ आणि किती किलोमीटर आहे ते पण सांगू. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की हा संपूर्ण व्हिडिओ कसा होता. जर तुम्हाला ह्याच्या व्यतिरिक्त पण अजून काही व्हिडिओज पाहिजे असेल, जसे की हिडन प्लेस असू दे किंवा काही ठिकाणाचे, मंदिराचे किंवा अदर लोकेशनचे व्हिडिओज पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आम्हाला. आम्ही तो ठिकाण किंवा ते ठिकाण असेल ते आम्ही शोधण्याचा प्रयत्न करू आणि अजून तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करू. श्री स्वामी समर्थ.